Mumbai विद्यापीठाच्या सिनेट निवडणूक स्थगितीवर युवा सेना हायकोर्टामध्ये गेलेली आहे. या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली असून दुपारी तीन वाजता यावर सुनावणी होणार आहे. सिनेटसाठी होणाऱ्या मतदानाच्या दोन दिवस आधी निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. त्याविरोधात युवा सेनेनं हायकोर्टामध्ये धाव घेतली आहे. विद्यापीठ कुलगुरू यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी Aaditya Thackeray यांनी केलेली आहे.
सुनावणी आता होईल अशी आशा आहे. अ, निकाल येईल तेव्हा येईल, पण अर्थात आज आम्ही हा दिवस साजरा करणार आहोत, कारण हा आज आमचा विजय झालेला आहे. हा न्यायालयाचा अवमान आहे, हे न्यायालयाने आता पाहिलं पाहिजे आणि तसं व्हाईस चान्सलरवर व्हाईस चान्सलरवर त्यांनी पुढची कारवाई केली पाहिजे. आम्ही तर ठरवलेलं आहे की निवडणूक आता दुसऱ्यांदा स्थगित झाली आहे. आमचं सरकार आल्यानंतर ह्या व्हाईस चान्सलरवर आम्ही सखोल चौकशी लावू. जी काही चौकशी लावायची, सी बी आयपासून सगळ्या चौकशी लावू आणि बघू हे व्हाईस चान्सलर का इथे स्थगित केलं आणि मग पुढची जी काही कारवाई असेल त्यांना जे काही कठोर शिक्षा असेल ती आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही.
Zee चोवीस तास.